नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. यामध्ये लीलाच्या भूमिकेत असणारी वल्लरी विराट असून एजेच्या भूमिकेत अभिनेता राकेश बापट आहे. ही रात्री 10 वाजता झी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेचे कथानक रंजक वळणावर आलं आहे. एजेने प्रपोज करावं म्हणून लीला उपोषणाला बसलेली असते. आता तिला सरोजिनीची साथ असते. तर मित्रांनो, सध्या व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे. 7 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या व्हॅलेंटाईन वीक 14 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. हा व्हॅलेंटाईन वीक एक प्रकारे प्रेमाचा सप्ताहच असतो. या आठवड्यात विविध माध्यमातून प्रेम व्यक्त केले जाते. त्यामुळेच आता मालिकेमध्येही प्रेमाचा बहर पसरला आहे. झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका नवरी मिळे हिटलरलामध्ये एजे आणि लीलाच्या नात्याला आता एक वेगळंच वळण येणार आहे. नुकतंच झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर नवरी मिळे हिटलरला मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. प्रेमाचा महासप्ताहानिमित्ताने एजे लीलाला हटके अंदाजाने प्रेमाची कबुली देताना पाहायला मिळणार आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून प्रेक्षक या क्षणाची वाट पाहत आहेत. तो आता अखेर क्षण आलेला आहे. तर मित्रांनो, हा क्षण पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? ते लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून अशीच नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.